नमस्कार मित्रांनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बघू शकता आज किती काळा आभाळ आला आहे, तर असं वाटत आहे की पाऊस पडणार की काय. बघू शकता तुम्ही. चला तर मग फायनली किचनमध्ये आले आणि पहिल्यांदा चहा ठेवलेला आहे गॅसवरती. बाकीच्या कामांना सुरुवात करण्याआधी आधी चहा करून घेते. झाडू वगैरे मी आधीच करून घेतलेला आहे आणि नंतर फ्रेश वगैरे झाले आणि नंतर किचनमध्ये आले आणि आधी चहा ठेवला. अद्रकाशिवाय चहा म्हणजे आपण कल्पनाच करू शकत नाही, त्यामध्ये मी अद्रक टाकून घेतलं आहे चहामध्ये. अद्रक मी थोडं जास्तच टाकते कारण की मला आवडतं थोडं अद्रक चहामध्ये जास्त. तर चहा आपला शिजलेला आहे, या सर्वजण चहा घ्यायला. चहा घेतल्यानंतर मग मी नाश्त्याची तयारी केली. तर आज मी ठरवलं आहे की पोहे करायचे नाश्त्यामध्ये. तर आधी कांदा कापून घेते छान. पोह्यांमध्ये मी कधी पण लांब कांदाच टाकते, त्यामुळे छान मी लांब कांदा असा कट करून घेतलेला आहे. आणि कांदा कट केल्यानंतर मग थोड्या मिरच्या पण घेतल्या आणि मिरच्या पण कट करून घेते. तर सांबार आणि मिरच्या मी कापून झालेल्या आहेत आपल्या. तर आता आणखी एक कांदा घेतलेला आहे मी, कारण की पोह्यांमध्ये थोडा जास्त कांदाच मला आवडतो, त्यामुळे पोहे खायला खूप छान लागतात, त्यामुळे थोडा मी जास्त कांदा यूज करते. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर छान बारीक कापून घ्यायची आणि कोथिंबीरसुद्धा मी थोडी एक्स्ट्राच यूज करते पोह्यांमध्ये, कारण की छान लागतात पोहे. तर कोथिंबीर मी छान बारीक कापून घेतलेली आहे. चला तर मग आता पोहे करायला सुरुवात करूया आपण. गॅस चालू करून घेते आधी, नंतर कढई ठेवली. तेल टाकून घेते. नंतर तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे.
कढईमध्ये आता मी तेल टाकलेलं आहे. आता आपण तेल छान गरम होऊ देऊ. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया आणि मोहरीला झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं झाल्यानंतर त्यामध्ये कांदा कांदा थोडा परतून घेऊया आपण. आणि का कांदा झाल्यानंतर लगेच थोड्या वेळाने आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. मी ज्याप्रमाणे सांगत आहे त्याप्रमाणे जर तुम्ही पोहे केले तर पोहे लुसलुशीत आणि नरम होतात, ते कधीच आपल्या घ घशामध्ये बसत नाही. तर अशा प्रकारे पोहे तुम्ही नक्की ट्राय करा. तर मिरच्या आधा तर आता त्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या, कांदा आणि शेंगदाणे आपल्याला छान होऊन द्यायचे आहे. छान तपकिरी रंग येऊ द्यायचा आहे त्याला. तीन चार वेळा वेळा परतून घ्यायचे आहे. तर कांदा आणि मिरच्या होईपर्यंत आपण आता पोहे ओले करून घेऊया. तर धन्यवाद धन्यवाद. तर आता त्यामध्ये मी हळद पण घालून घेतलेली आहे आणि पोहे ज्यामध्ये मी पाणी टाकलेलं होतं तर पोहे टाकून घेऊया. पोह्यामध्ये आधीपासून आधीपासनं पाणी टाकून नाही ठेवायचे आपल्याला. जेव्हा आपला कांदा आणि मिरच्या होत आलेल्या असेल तेव्हा लगेचच पोह्यांमध्ये पाणी टाकायचं आणि नंतर पोहे लगेच आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे पाणी काढून त्यामधलं. आणि नंतर मी थोडी साखर टाकलेली आहे त्यामध्ये. साखरे साखरेमुळे पोह्यांचा जो पोहे आपले वाकस होत नाही आणि ते घशामध्ये अडकणार सुद्धा नाही. आणि नंतर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर पोह्यांमध्ये मी थोडी जास्त वापरते, त्यामुळे पोहे छान लागतात. आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी थोडी कमी पण टाकली तर काही हरकत नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही पोहे केले तर कधीच घशामध्ये सुद्धा फसणार नाही. फक्त त्यामध्ये थोडी साखर टाकायला हवी आणि पोहे आधीच भिजवून ठेवायला नको, त्यामुळे पोहे छान लुसलुशीत आणि नरम होत नाही. तर आता सगळं सामान मी टाकलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पोह्यांचं आणि त्यावरती एक ताट ठेवून द्यायचं आहे. आणि थोड्या वेळानंतर ते काढून आधी चेक करून घ्यायचं आणि नंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पोहे आपले आता तयार झालेले आहे.
तर पोहे आपले तयार झालेले आहे नाश्त्यासाठी. आणि पोह्यांसोबत आता एक गोष्ट आपण घेऊया जी सगळ्यांचीच फेवरेट आहे, ते म्हणजे लिंबू. आणि नंतर पोहे काढून घेऊया प्लेटमध्ये. प्लेट छान गरम गरम पोहे आणि त्यासोबत लिंबू. तर या सर्वजण नाश्ता करायला. तर आता वरण लावून घेऊया. तर डाळ घेतलेली आहे मी एक वाटी. एक वाटी वरण आम्हाला पुरेसं होतं. आणि एक वाटी आता ती डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. आणि डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. नंतर हळद टाकायची आणि त्यानंतर मी थोडं तेल पण टाकून घेते त्यामध्ये. आता मिक्स करून घेऊया छान. आणि आता आपला कुकर लावून देऊया. तर वरणासाठी मी कुकर आता लावून देत आहे. आता कुकर लावून दिल्यानंतर त्या पाठोपाठच आपल्याला भाजीची सुद्धा तयारी करून घ्यायची आहे. तर आज मी घोटलेलं काशीफळ करणार आहे. काशीफळ मी कापून घेतलेलं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे मिरच्या, लसूण आणि अद्रक. तर आता आपल्याला लसूण, मिरच्या आणि अद्रक याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि भाजीसाठी मी गरम पाणी ठेवून दिलेलं आहे फोडणी द्यायसाठी. तर आधी आपण याची छान पेस्ट करून घेऊया लसूण, मिरच्या आणि अद्रकीची. नंतर मग कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेऊया भाजीसाठी आपण. नंतर तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी टाकल्यानंतर त्याच पाठोपाठ आपल्याला जिरं पण टाकून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं छान होऊन द्यायचं आहे आपल्याला. आणि मोहरी आणि जिरं जिरं झाल्यानंतर आपण जी पेस्ट केली होती लसूण, मिरच्या आणि अद्रक याची पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
आता याला छान आपल्याला लालसर असं तपकिरी रंग येऊ द्यायचा आहे. लालसर म्हणणार नाही मी, तर तपकिरी रंग येऊ द्यायचा आहे. छान फोडणीला होऊ द्यायचं आहे. तर आपली फोडणी झालेली आहे. त्यामध्ये आता काशीफळ आपण जे कापलेलं होतं ते टाकून द्यायचं आहे. पूर्ण फोडी आपल्याला तुम्ही बघू शकता. स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने आणि नंतर भाजीसाठी यूज केलेलं आहे. आणि जे गरम पाणी आपण केलेलं होतं भाजीसाठी ते आता टाकून द्यायचं आहे आपल्याला. भाजीमध्ये कधी पण मी गरम पाणीच यूज करते, थंड पाणी मी कधी पा भाजीमध्ये टाकत नाही, कारण की थंड पाणी टाकल्यामुळे भाजीची चव थोडी वेगळी येते. तर भाजीमध्ये कधीही मसाल्याची भाजी असो किंवा कोणतीही भाजी असो तर त्यामध्ये मी नेहमी गरम पाण्याचाच वापर करते. मसाला टाकून घेतलेला आहे. तर आता भाजी आपली झालेली आहे. तर आता कणिक मळून घेते आणि मीठ टाकून घेतलेलं आहे ऑलरेडी मी. तर आता आपण छान कणिक मळून घेऊया. कणकीमध्ये सुरुवातीलाच मी जास्त पाणी टाकत नाही. कणकेमध्ये थोडं थोडं पाणी घालून मी कणिक भिजवते आणि त्यामुळे कणिक म्हणजे जास्त सैल होण्याची भीती आपल्याला राहत नाही. त्यामुळे कणिक भिजवताना कधी पण कणकेमध्ये थोडं थोडं पाणी घालूनच भिजवायची कणिक. तुम्ही बघू शकता असं थोडं थोडं करून मी सगळी कणिक भिजवत आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आहे. तर आता कणिक मळून झालेली आहे आणि आपला जो उंडा होता तो पण मुरलेला आहे. तर आता आपण आधी सुरुवातीला पोळ्या टाकून घेऊया. चपाती ही काठानी आणि काठानी पूर्ण अशी थोडी जास्त बारीक आणि जास्त जाड पण नको, अशी मीडियम साईजची ठेवायला हवी. काठानी जास्त जाड पो चपाती नको, कारण शेकताना पोळी त्यामुळे कच्ची राहते आणि लवकर होऊन येत नाही. त्यामुळे काठानीसुद्धा आणि मध्येसुद्धा अशी आपल्याला समांतर आकाराने अशी पोळी आपल्याला लाटायची आहे. तर पहिली चपाती आपली झालेली आहे, आता दुसरी घेऊया लाटायला.
तर पोळ्या आपल्या ऑलमोस्ट होत आलेल्या आहेत, थोड्याच पोळ्या बाकी आहेत. छान दोन्ही साईडनी पोळी मी शेकून घेतलेली आहे छान, आणि साईडनी भाजी पण शिजत आहे आपली. काठाने पण पोळी छान शेकून घ्यायची, कारण की काठाने जर पोळी छान शेकली नाही तर पोळीला चांगली चव नाही लागत. त्यामुळे काठाने मी नेहमी दाबून छान पोळी शेकून घेते. तर आता आणखी त्या पाठोपाठ मी दुसरी पण पोळी करून घेते. तर भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकता घोटलेली काशीफळची भाजी आहे ही. तर या सर्वजण जेवायला आजचा सिंपल मेनू आहे आपला वरण आणि त्यासोबत आहे काशीफळची घोटलेली भाजी आणि लिंबू आणि पोळी. तर या सर्वजण जेवण करायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.